वाढायला लागली ना तशी बाजारामध्ये स्वच्छ मेथी यायला लागते, स्वच्छ आणि पौष्टिक अशी मेथी. चला तर आज आपण मेथीची भाजी बनवूया. आधी मेथी स्वच्छ निवडून तिला स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. ते मी लसूण घेतले आहे, मिरच्या घेतल्या, मिरच्या तुमच्या आवडीनुसार घ्या. एक चमचा जिरं आणि मूठभर मूगडाळ भिजत ठेवली होती. हे तिन्ही वस्तू एकत्र बारीक करून घ्या. बारीक करून म्हणजे कुटून घेतलं तरी चालेल. आपलं तेल आता बऱ्यापैकी तापलं आहे, तर तेलामध्ये जे आधी कुटून ठेवलं होतं ना मिरची, लसूण आणि जिरं, याचा ठेचा यात घालूया. चमच्याने हलवून घेऊया. लसूण जोवर लाल होत नाही ना, चांगला तांबूस कलर येत नाही ना, तोवर त्याला चांगल्यापैकी तेलामध्ये परतून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता आपला लसूण मस्तपैकी चांगल्यापैकी परतला गेला आहे. त्यामध्ये आपल्याला मुगाची डाळ घालायची आहे. मुगाची डाळ शिजेपर्यंत, त्याच पाण्यामध्ये शिजेपर्यंत त्याला झाकण झाकून ठेवून देऊया. मुगाची डाळ जास्त नाही शिजवायची, अर्धी कच्ची शिजवून घ्यायची. त्याआधी झाकण ठेवलं आपण. डाळ अर्धी कच्ची शिजत आली आहे. आता ह्या स्टेपवरती आपल्याला ह्याच्यामध्ये मेथी घालायची. की पाणी सुटलं आहे, आता त्यात मीठ घाला आपल्या चवीनुसार. आता पुन्हा परतून घेऊया. भाजीतलं पाणी आटलं की लगेच गॅस बंद करून टाकायचा, नाहीतर त्याचा कलर बदलून ती काळी पडते. आपली भाजी आता शिजली आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये शेंगदाणे घालू शकता, पण आमच्या घरामध्ये मुगाच्या डाळीसोबत शेंगदाणे खात नाहीत, म्हणून मी अशीच भाजी करते. चला तर मग नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा.